राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
शिवसेना नेते पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तेजस एजन्सी, हुतात्मा दूध संघ वाळवा, प्रोप्रायटर तेजस घोरपडे आणि प्रोप्रायटर अभिजित पाटील.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
शिवसेना नेते गौरव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. शिवसेना नेते गौरव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त गौरवभाऊ युवा शक्ती युवासेना वाळवा शहर यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व जिल्हा परिषद चांदोली वसाहत शाळेमध्ये गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय वह्या व पेन अशा उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे दरवर्षी माननीय गौरव भाऊंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम जसे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, खाऊ वाटप, युवा मतदान नोंदणी अभियान यासारखे समाजोपयोगी कार्यक्रम घेतात. या कार्यक्रमास आदित्य मुळीक, सुदेश पाटील, सनी आहिर, सौरभ जाधव, आकाश आहिर, सुदेश नायकवडी, आशफाक वलांडकर, प्रज्वल कदम, सरफराज वलांडकर, आकाश नायकवडी, प्रथमेश शेळके, राहुल पाटील व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.